राम शिंदे साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बांधव,
खुशी इथं एक.
आज कर्जतमध्ये मिरजगाव येथे व्यापाऱ्यांची बैठक आणि त्याचबरोबर कर्जतमध्ये विविध महायुती आघाडीतील सर्व घटक पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, मनसे यांच्या समेत एक समन्वयाची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मग व्यापारी असोसिएशनच्या बरोबर एक बैठक ठेवण्यात आली आणि आता सगळे डॉक्टर मंडळी आहेत त्यांच्या समेत बैठक आहे. यामध्ये विशेष करून आता निवडणुका सुरू झाल्यापासून आपण पाहिलं असेल की देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब हे फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. आणि तेव्हा गेल्या 10 वर्षाचं काम, मागच्या 5 वर्षाचं केलेलं काम, यावर आता जनतेने सुद्धा शिक्कामोर्तब करायचं ठरवलं आहे, असं संपूर्ण देशामध्ये एक वातावरण आहे. कारण सामान्य माणसाच्या प्रगतीच्या प्रती दिलेली त्यांनी गॅरंटी आहे आणि $5 ट्रिलियन देशाची इकॉनॉमी करायची आहे. महासत्तेकडे देशाची वाटचाल सुरू आहे आणि लोकांचा आता आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर असणारा विश्वास हे आपण मोदी साहेब हे करून दाखवू शकतात याबद्दलचा असणारा दृढ विश्वास मला वाटतं या निवडणुकीमध्ये 400च्या वर जागा निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाला मिळतील, याच्याबद्दल काही कोणाच्या मनात संदेह असण्याचं कारण नाही आहे. कारण मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळ जर पाहिला आपण तर भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्याचं एक मोठं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालं आहे. अशा अनेक योजनेतून देशाला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने त्यांनी उचललेली पावलं आहेत. विशेष करून कोविडमध्ये केलेलं जे काम आहे ते जगामध्ये त्याची प्रशंसा झाली, कारण आपला एकमेव देश आहे की मोफत लसीकरण करण्याचा निर्णय झाला. नंतर मग देशाच्या झालेल्या या पडझडीमध्ये व्यवसाय बंद होते, उद्योग बंद होते, त्यामध्ये 20 लाख कोटी रुपयाचं उद्योग क्षेत्राला एक बूस्टर डोस देण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला देशाच्या 80% जनतेला, 90 कोटी लोकसंख्येच्या जनतेला मोफत धान्य देण्याचा उपक्रम सुरू केला, ज्याची मुदत 2024ला संपत होती, आता 5 वर्ष मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अशा अनेक योजना आहे. मग तो आयुष्यमान भारतच्या आता 5 लाखापर्यंतच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात एक फार मोठी योजना आहे. आपल्या एकूण नगर जिल्ह्याचं टार्गेट मला वाटतं 40, नगर जिल्ह्याचं टार्गेट जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे 32 लाखाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आतापर्यंत 17 लाख नागरिकांना आयुष्यमान भारताचे कार्ड वाटप करण्यात आले. नगर जिल्ह्याचा उदाहरण जर पाहिलं तर जलजीवन मिशनच्या सुद्धा हर घर जलमध्ये प्रत्येक घराच्या नळाने जोडणी झाली पाहिजे. जलजीवन मिशन अंतर्गत आज आपल्या एकटा नगर जिल्हा 68 कोटी रुपये मिळाले आणि त्या सगळ्या कामं चालू आहेत. काही जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहेत, काही जीवन प्राधिकरणाच्याकडून सुरू आहेत. अशा वेगवेगळ्या राज्य सरकारच्या काही योजना त्यामध्ये पुढे आल्या. 1 रुपयाची पीक विमा योजना आहे. मला वाटतं 1 रुपया पीक विम्याच्या योजनेमध्ये तर आपल्या राज्यामध्ये 11,80,000 शेतकरी सहभागी झाले होते. की गेल्या वर्षी महाविकास आघाडी सरकारमध्ये फक्त अवघे 2 लाख शेतकरी होते आणि ह्या 1,65,000 शेतकरी 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना जवळजवळ 150 कोटी रुपये तर वर्ग झालेले आहेत. त्यामध्ये 128 कोटी रुपये सोयाबीनला आहे, मका उत्पादक शेतकऱ्यांना 21 कोटी आहे. कर्जत तालुक्यामध्ये फक्त 1,16,000 शेतकऱ्यांना 11 कोटी 80 लाख रुपये मिळालेले आहे. म्हणजे अशी एकही योजना नाही की त्याची घोषणा झाली आणि त्याची पूर्तता झाली नाही. हे ह्या आदरणीय मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे. पण कोणती योजना सुरू करताना ती पूर्णतेला नेण्याचा संकल्प त्यांचा असतो आणि त्याच्यावर आज भारताच्या सगळ्या जनतेचा विश्वास आहे. एका बाजूला एक तर हिमालय एवढं काम होत असताना दुसऱ्या बाजूला आज विरोधी पक्षाने इंडी नावाच्या आघाडीमुळे फक्त व्यक्तिद्वेषापोटी एक आघाडी उघडलेली आहे. एका बाजूला देश भ्रष्टाचार मुक्त करण्याच्यासाठी आदरणीय मोदी साहेब प्रयत्न करतात, दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचे मेळावे कशाकरता भरतात की दारूच्या कांडामध्ये सापडलेल्या केजरीवालला मुक्त करा, गौण खनीच्या भ्रष्टाचार सापडलेल्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला मुक्त करा. म्हणजे भ्रष्टाचाराला राजाश्रय देण्याच्या करता आज विरोधी पक्ष एकत्र झाला, जे आपला स्वतःचा नेता निवडू शकत नाही.
काँग्रेसचा जाहीरनामा पाहिला तो राष्ट्रविघातक आणि भजनवादी असा त्याचा जाहीरनाम्याचा उल्लेख करावा लागेल. तर मताच्या तुष्टीकरणासाठीच फक्त तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे देशाच्या साधन संपत्तीवर पहिला अधिकार अल्पसंख्याकाचा असेल, म्हणजे कोणाच्या मतं घेण्यासाठी आपण देश आता गहाण ठेवायला निघालेला आहे, असा काँग्रेस पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे रामाच्या अस्तित्वाबद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे आणि त्याला त्याच्याबरोबर आज महाराष्ट्रापुरता विचार झाला तर आज स्वतः हिंदुत्वाचा पुरस्कार करण्याची जी भाषा उद्धव ठाकरे वापरतात त्याच त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्याबद्दल राहुल गांधी अनुद्गार काढतात आणि त्यांच्याबरोबर आज मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतात. त्यामुळे इथून एक स्पष्ट होतं की फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यापेक्षा सत्याच्या राजकारणामध्ये येणेकेने प्रकारे जे तत्व सध्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर जपली त्याला पूर्ण तिलांजली देण्याचं आज चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळतं. एक दुसऱ्या बाजूला त्यांच्या सगळ्यांची मोठ बांधणारे महाराष्ट्राचे राष्ट्रीय नेते, त्यांचा राष्ट्रीय पक्ष आहे ते माननीय पवारसाहेब देश पातळीवर सगळ्या विरोधी पक्षाची आघाडी बांधायला निघाले आणि फक्त महाराष्ट्रात 10 उमेदवार उभे करू शकतात. मला आश्चर्य वाटतं की 10 लोकसभेच्या उमेदवारीवर ते देशाची आघाडी आता कशी बांधणार आहेत. पण मला वाटतं या सगळ्यांचं एकूण जर परिस्थिती पाहिली की आता हे इंडिया आघाडीबद्दलचा लोकांचा विश्वास उरलेला नाही, राहणार नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष एकाच अजेंडा इंडिया आघाडीच्या आहे आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांचा द्वेष करणं हाच त्यांचा मुख्य कार्यक्रम आहे. आमचा कार्यक्रम हा विकासाच्या अजेंडावर आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन केलेल्या योजनेची अंमलबजावणी जनतेसाठी केलेली आहे, त्याच्या आधारित आम्ही आता जनतेसमोर निघालेलो आहोत. आणि म्हणून मला खात्री आहे की देश पातळीवर 400 पारचा जो नारा दिलेला आहे तो 100% भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष पार करतील. आणि महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळे चित्र नाही आहे. राज्यामध्ये सुद्धा अबकी बार 45 पार हा जो जी घोषणा केलेली आहे ती सुद्धा मला वाटतं राज्याच्या जनतेच्या आशीर्वादानं ती सुद्धा पूर्ण होईल, याच्याबद्दल आमच्या मनात काही संदेह नाही. सोशल मीडियाचं एक साधन आहे की ज्याच्यामध्ये सुरुवातीला असा एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, कारण निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट झाला की लोकांना जास्त भावतो.
त्यामध्ये विकासात्मक कामं मागे पडतात. पण हळूहळू आता लोकांना ते समजायला लागले, लोकांमध्ये ती भूमिका तयार झालेली आहे जनमानसामध्ये. त्यामुळे आज नगर जिल्ह्याचा जर म्हटलं तर आपण दोन्ही जागा ज्या आहेत, शिर्डी आणि नगर दक्षिणेची, यामध्ये महायुतीचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजय होतील असा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.